बाळा, हे बबड्या, चल ना, चल उठ उठ, चल चल, अरे चल. काय हट्ट करते, काय हट्ट करते बाहेर बसण्यासाठी बबड्या? उठ बर, चल चल. नाही कर की कर, लाड पण करायला पाहिजे, मस्तीला पण येतो. हां, आणि घरात चल म्हणलं की नाही म्हणतो, डायरेक्ट नाही येत. असंच ना बाबड्या? बघायला बोलतो आम्ही. चल घरात उठ. ते बघ आहे का, चल उठ चल. <laughs> ते बघ, जाऊ दे, मी पण इथंच बसतो, जे होईल ते होईल, जाऊ दे. तुझे नाटकं बघून घेतो मी आज, मी पण घरीच आहे, बघतो तुझ्याकडं. चल मग इकडे ये, चल इथे चल, ये इथे इथे ये, सरकू नको तिथून, इथे ये इकडे आतमध्ये चल. ओके आली बघ ब्राउनी, आली बघ, हे बी तसलीच आहे, साऱ्यांना शिकून ठेवलंय ह्यांनी. चल चल चल, ए पांढरा ससा, चल चल. बरं ये आतमध्ये, बरं ये तिकडे, चल ये इथे, चल ये ये, गुंजी गुंजी करतो तुला. हां बघा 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 मॅडम, ओ मॅडम, काय कलर आहे, सारे ऑल इन कलर आहेत बाबा ह्याच्यात सारे, आहे ना ब्राउनी? इथे चल, हां चल बस खाली बस. बाबड्या चल इकडे, बरं ये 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 ये, काय नाही, चल ये इकडे, बरं ये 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 इथे चल चल ये. दिसतोय तेवढा गरीब नाही रे पिल्या, फक्त तू दिसायला गरीब दिसतो, पण आम्हालाच माहिती किती चाबरा आहेस ते. हां बब्या, कसं होतं रे तुझे पाय आणले त्यावेळेस, जखमा झालत्या बबड्याला, है ना बब्या? कसं झालतं पोटाला ह्याला, आता कसं झालाय बबड्या? हे बघ हे बबड्या, हिला सांग तुझ्या जागा बसली बबड्या. काय ग काय, चल बबड्या इकडे चल.
साऱ्यांना शिकून ठेवले आणि म्हणून त्याच्या टोळीचा मोरक्या म्हणून नाव ठेवले आपण त्याचं. सारे नाटकं करतात असं. ब्राउनी मग काय हो हा बस झालं, चला उठा. हा असं आहे, उठ ग, चल. हा चल, तू तो गेला आतमध्ये, चल बाबा उठ ब्राउनी चल. मग काय हो नुसतं हो करते हळूच. चल उठ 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 उठ, चल घरात घरात चल, घरात चल, चल घरात घरात चल ग. तो गेलाय परत या बाहेर आला ना अजून येत नाही इकडं. चल, हेच काम करीत बसा.